नमस्कार मंडळी, आज आपण आंब्याचा रस कसा बनवायचा ते या व्हिडिओत बघणार आहोत. तर वेगवेगळ्या प्रकारे आंब्याचा रस बनवला जातो, परंतु अगदी काही मिनिटांमध्ये आणि झटपट हा रस कसा तयार करायचा तेही ना मिक्सरचं गरज ना रवीची गरज, कुठल्याही साहित्याची गरज नाही, नाही जास्त भांडे भरवायची गरज. तर आंब्याचा वास खूप मस्त येत आहे आणि आंबे मस्त पिकलेले आहे, कारण वास खूप छान आलेला आहे. तर या आंब्याचा आपण रस तयार करणार आहोत. तर सर्वप्रथम आंबे आपण भरपूर पाणी टाकून स्वच्छ धुवून काढणार आहोत. रेसिपी कशी झटपट आहे आणि जास्त भांड्यांची गरज लागत नाही, तर तेच आपण व्हिडिओत बघणार आहोत. तर आंबे स्वच्छ धुवून घ्या. आंब्याचा रस म्हणजेच आमरस कुणाला आवडणार नाही असं आपल्याला एखादं क्वचितच मिळेल. तर आपण आमरस पुरी करून खातो, पुरणपोळीसोबत आमरस करून खातो किंवा काही ठिकाणी पीठपोळ्या करतात त्याच्यासोबतही आमरस खाल्ला जातो. तसेच विदर्भामध्ये शेवळ्या त्याच्यावर सुद्धा आमरस घेऊन खाल्ला जातो. तर असा हा सुप्रसिद्ध आमरस, सर्वांचा हवा हवा असा वाटणारा, सर्वांचा आवडणारा आमरस आज आपण तयार करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आंब्याची वरची साल काढून घेऊया. तर अशा पद्धतीने एकदम कमी पातळ साल सुरीच्या साहाय्याने तुम्ही काढून घ्या, जेणेकरून आंब्याचा मगज रस आहे तो या सालीला येणार नाही. आणि समजा या सालीसोबत जर आमरसही आला किंवा आंब्याचं मगज आलं तर तेही आपण काढू शकतो. खूप सोपी पद्धत आहे, तीच आपण व्हिडिओत बघणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही साल काढा किंवा हातानेही साल काढू शकता. त्यासाठी आंबे मस्त पिकलेले पाहिजे. आंबे मस्त पिकलेले असले म्हणजे थोडीशी आपण सुरीने साल काढायची आणि नंतर अशा प्रकारे हाताने ओढून ओढून ही साल काढून घ्यायची. साल झटपट निघते आणि सालीला काहीही राहत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही आंब्याची साल काढून घेऊ शकता. तर जेवढा रस करायचा आहे तेवढे आंबे घ्यायचे आणि त्याची साल काढून घ्यायची आणि अशा प्रकारची चाळणी घ्यायची. जर तुमच्याकडे अशा प्रकारची चाळणी नसेल तर सर्वांकडे आता पुरण तयार करायची चाळणी असते, तर त्या चाळणीमध्ये घेऊन अशा प्रकारे हा आंबा आपल्याला फिरवायचा आहे चाळणीमध्ये, तर जेणेकरून हा रस पूर्णपणे निघेल. तर बघा, फक्त आपल्याला हलक्या हाताने आंबा या चाळणीवरती फिरवायचा आहे, आपोआप रस तयार होतो. ना मिक्सरची गरज आहे, ना रवीची गरज आहे, नाही कुठल्या साधनाची गरज आहे आणि आंब्याचा रस झटपट तयार होतो. आणि विशेष म्हणजे या आंब्याच्या कोयीला काहीही शिल्लक राहत नाही. तर खूप झटपट आंब्याचा रस तयार करायची ही सोपी ट्रिक आहे. जास्त भांड्यांची गरज नाही, जास्त मेहनतीची गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्ही कितीही आंब्याचा रस झटपट करू शकता.
तर तुम्ही बघू शकता कोयीला काहीही शिल्लक राहिलेलं नाही आणि रससुद्धा आपला मस्त तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व आंब्यांची साल काढून घेणार आहोत. बघा पटापट साल काढले जाते आणि याच पद्धतीने सर्व आंब्यांचा रस तयार करून घेणार आहोत. काही सेकंदातच आंब्याची साल काढून झालेली आहे. आता आपण या चाळणीवरती हा रस तयार करून घेऊ. फक्त हलक्या हाताने आपल्याला हा आंबा या चाळणीवरती फिरवायचा आहे आणि पटापट रस खाली पडतो. फक्त आपला आंबा खालचा वर वरचा खाली गोलाकार फिरवायचा, जेणेकरून सर्व बाजूने रस व्यवस्थित पडेल. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक उन्हाळी रेसिपी, हिवाळी रेसिपी, पावसाळी रेसिपी, पावसाळी रानभाज्या, त्यांची माहिती, त्यांची रेसिपी आणि त्यांचे आयुर्वेदिक गुणधर्म हेही आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. त्याचबरोबर हेल्दी आणि tasty recipe त्यासुद्धा दाखवत असते आणि अशा महत्त्वाच्या आणि सोपी रेसिपीसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर दोन आंब्याचा रस आपण खूप झटपट तयार केलेला आहे. याच पद्धतीने आता जेवढे आंबे आपण घेतलेले आहेत तेवढ्याचा रस करून घेऊ आणि आपण बघत आहात की रस खूप मस्त झालेला आहे. तर यामध्ये तुम्ही थोडंसं दूध टाकू शकता आणि साखरही टाकू शकता. आंब्याच्या गोळाईनुसार यामध्ये साखर टाकायची आहे आणि आवश्यकतेनुसार तुम्ही दूध टाकू शकता. बऱ्याच ठिकाणी आंब्याच्या रसामध्ये दूध टाकत असतात. बघा मी थोडीशी दोन चमचे साखर टाकणार आहे आणि साखर मिक्स होईपर्यंत फिरवून घेणार आहे. तर मंडळी खूप मस्त रस तयार झालेला आहे आणि वासही खूप छान येत आहे. तर तुम्ही आमरस पुरीसोबत खा, पुरणाच्या पोळीसोबत खा, साध्या पोळीसोबत खा किंवा प्यायला घ्या. रेसिपी आवडली तर अशाच प्रकारे रेसिपी करायचा प्रयत्न करा, करून पहा आणि मला कमेंटमध्ये रेसिपी सोपी वाटली की कशी वाटली ते लिहायला विसरू नका. तर आता आपण आंब्याचा रस सर्व करून घेऊया. तर बघा किती घट्ट आमरस तयार झालेला आहे आणि असा आमरस गव्हाच्या चिकाची कुरडई, पापड किंवा कुठल्याही पापडासोबत या रसामध्ये बुडवून बुडवून खायला अप्रतिम लागतो. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.